हे गाईज, तुम्हाला आठवतंय का आपण त्या दिवशी कुडाची फुलं जमा केली होती आणि ती आता
मी उन्हात वाळत ठेवते जेणेकरून वर्षभर ही वापरता येतील आणि काही फुलांची आम्ही भाजी पण करतोय. तर चला बघूया. तर ही त्या दिवशी जमा केलेली कुडाची फुलं ती स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि ह्याची आज भाजी करणार आहोत. ही आता वाफवून घ्यायची आहे का तर ह्याच्यातला कडसरपणा कमी व्हायला. तर चला बघूया. ही भाजी आता वाफवून झाली आहे. आता ही पिळायची आहे.
कुडाची फुलं आणि इतर रानमेवा जमा करतानाचा एक व्लॉग आलाय आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तो तुम्ही पाहिलात का? पाहिला नसेल तर नक्की बघा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हां. जसं तुम्ही बघितलं, ही भाजी आम्ही चिरून घेतली आहे. तर चला आता बनवायला लागूया.
इथे लसूण घेतलाय चेचून, बारीक कांदा चिरून घेतलाय एक पूर्ण, कढीपत्ता घेतलाय आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता ह्याच्यात मीठ घालणार आहे आणि थोडंसं तिखट पण घालणार आहे.
ते भाजीला मिक्स होण्यासाठी.
तिखट मीठ लावून ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
एका कढईत थोडंसं तेल घेतलंय.
ह्याच्यात लसूण घालून घेतलाय, थोडीसं हिंग घातलंय. आता ह्याच्यात कढीपत्ता घातलाय थोडा.
आता ह्याच्यात बारीक चिरलेला कांदा घातलाय. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचंय.
कांदा असा पिंक गोल्डन कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्याच्यात थोडी हळद टाकली, 1 चमचा 2 चमचाभर तिखट घातलं. आता ही फुलांची भाजी ह्याच्यात घालणार.
व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान भाजीला परतून घ्यायचं आहे.
थोडी वाफवत ठेवायची, एक झाकण मारायचं.
एक वाफ काढली की छान कोथिंबीर घालायची आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं की मग आपली कुडाची भाजी तयार. एकदम सोपी रेसिपी आहे आणि रोजच्या भाज्यांपेक्षा एक वेगळी चव आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.
तर ही Kudachya fulanchi bhaji ready झाली आहे. आम्ही कोथिंबीर आणि ओल्या नारळाने हे गार्निश केलंय. तर आता खाऊन बघते. अजिबात कडसर लागत नाही आणि मुळात की ती रानभाजी आहे म्हणून कडसर लागेल तर असं पण नाही. आणि ओल्या खोबऱ्यामुळे अशी थोडीशी गोडसर पण चव येते त्याला. अशी एकदम सुंदर भाजी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा.